चंगड्या बोले, चंगड्या बोले, चंगड्या बोले.
उगन माय येवात लागते, पाणी चालू आहे इकडं.
अशी मजा भेटत नाही माय.
इशारा समझदार,
समज थांब थांब, एकदा कॅमेरा पुसतो. समजने वाले को इशारा
समझने वाले को इशारा काफी
इशारा काफी.
काफी.
है.
अहो असे दिवस नाही तर कवा मेल्यावर काय येतात कवा असे दिवस होय.
बॅक साईडचं वातावरण बघा मित्रांनो, you know cricket खेळू लागलो इथं आपल्या गावात, गावाकडं.
हा.
आणि हे बघा वातावरण, एकदम मालरान वातावरण. हो, हे वातावरण, आवाज बघा. I like it song. आवड झालं बाय. इकडे माळरान व्ह्यू बघा, बॉलिंग करत आहे पडत्या पाण्यात. आणि इकडे त्याचे मित्रमंडळी गावची. हे मस्त काय. ओमा आपला बॅटिंगला आला. ओमा शूटर बोलते, शूटर, नांदेडचे शूटर, शूटर, शूटर. आ बापा, इकडे बघा वातावरण कसं झालं, एकदम खतरनाक प्रकार वातावरण. सिनाव आणि बिजोबीज सेंटरला इकडून बी माळ आहे, इकडे माळ आहे, माळ बघा, इकडे बी माळ आहे, या साईडला माळ आहे. करा कर कर बॅटिंग कर ना. श्री बोलते, श्री हाय कर, से हाय.
हे बघा वातावरण. निकेत भाऊ.
सो मी आम्ही क्रिकेट खेळू लागलो आणि पाण्याचं वातावरण आलं, त्यामुळे पडत्या पाण्यात आम्ही क्रिकेट खेळलो. आणि वातावरण जर बॅक साईडला पाहिलं असेल, सगळ्या साईडनं माळ हात हे आहे. आणि I playing the cricket, but back साईडचं वातावरण बघा, हे एकदम खतरनाक वातावरण आहे इकडं. सो पुन्हा आमची फिल्डिंग आली, आऊट झालो आपण. आणि पडत्या पाण्यामध्ये आपण खेळताना ट्राय करतो. सो एन्जॉय करा. आणि असा काय ब्लॉग क्लिप काय नाही, छोटीशी क्लिप टाकतो, एन्जॉय करा. पडत्या पावसात क्रिकेटचा अनुभव बघा. इकडच्या साईडला वातावरण बी असं खूप छान आहे. इकडच्या साईडला बघा, हे इकून माळ आहे, इकून माळ आहे, हे नंतर हे गाव, आणि इकडं माळ पण, इकडं पण माळ, इथं मधात गाव. हा, आणि खतरनाक आवाज आहे का पाण्याचा, विजेचा आवाज आहे का? सॉरी. थ्री कसा वाटून राहिलं बाडा?
असं पाणी येते. आता आम्ही घरी चाललो.
<laughs> या पाय मागं पाऊस यायला आता आणि खेळणं बंद केलं आम्ही. सो फोन वॉटरप्रूफ असल्यामुळे त्याला वाटत नाही, पण आवाज आहे का मागचा बॅक साईडचा कसा आवाज आला असं लगे त्या पाण्याचे थेंब पण दिसत असतील तुम्हाला. सो श्री बघा, श्री कोट गेला, हरपला आहे ना. आता आम्ही एक सिनेमॅटिक काढतो चांगला, बघा समोर.
पावसाचे थेंब बघा कसे आले ते. हे माणसं पळालेत बघा, ते पाणी आला म्हणून जोरात. ते शेळ्या घेऊन चालत. हे आपण इकडे शेळ्या नाही घराकडे. बघा पाऊस वाढला कसं.
चंगड्या बोले, चंगड्या बोले, चंगड्या बोले.
उगन माय येवात लागते, पाणी चालू आहे इकडे.
अशी मजा भेटत नाही माय.
इशारा समझदार,
समज थांब थांब, एकदा कॅमेरा पुसतो. समजने लोको इशारा
समझ वाले को इशारा काफी
इशारा काफी.
काफी.
है.
अहो असे दिवस नाही तर कहा मेल्यावर काय येतात कहो असे दिवस होय.
बॅक साईडचं वातावरण कसं आहे बघू घेता इकडे.
हा,
शाहरुख खान की बोल.
असे दिवस असे दिवस एन्जॉय नाही केले तर कवा करायचे मग?
कवा करायचे?
पुरे का आपल्याला पटलेली हाय.